चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे तो म्हणजे Aluchi bhaji कशी करायची ते, आळू कसं घ्यायचं, देठं कशा रंगाची हवीत, भाजीसाठी आळू कुठलं, वड्यांसाठी आळू कुठलं घ्यायचं, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आमच्याकडे काही प्रोग्राम जर असेल ना, म्हणजे मुंज म्हणा किंवा डोहाळ जेवण म्हणा, मंगळागौर म्हणा, बारसं किंवा असे जे छोटे किंवा जावळ असेल एखाद्या छोट्या बाळाचं, तर असे जर काही प्रोग्राम असतील ना तर आमच्याकडे Aluchi bhaji ही करतातच आणि कोणाला जर ऑर्डर दिली तर करायला लावतातच. आणि खूप अशी छान Aluchi bhaji आंबट गोड खूप सुंदर होते. अशी Aluchi bhaji कशी करायची हा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया. कोणी कोणी याला आळूचं फतफद पण म्हणतं, पण आम्ही आळूची भाजीच म्हणतो, पण खूप छान लागते. चला आज आपण Aluchi bhaji कशी करायची ते बघणार आहोत. या कढीपत्त्याच्या बघा फ्रेश मस्त काड्या आहेत. मी कढीपत्ता लावला होता, मस्त हिरवागार कढीपत्ता. आळू चिरून घेतलाय बारीक, धुवून घेतलाय स्वच्छ. आळूच्या ज्या दांड्या असतात त्याचे वरचं काळं साल काढून घ्यायचं आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, लवंगी आहेत म्हणून तीनच घेतल्या, दाणे लागणार आहेत. खोबरं आहे, खोबऱ्याचे अगदी पातळ काप. हरभऱ्याची डाळ एक अर्धी वाटी मी सकाळीच भिजत टाकली होती, भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि हे डाळीचं पीठ लागणार आहे आपल्याला. आता आपण फोडणी करून घेऊया, चला बघूया. हे बघा कढईमध्ये मी साधारणतः दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता आधी मेथ्या टाकून घ्यायच्या आहेत. सात ते आठ मेथ्यांचे दाणे आपल्याला आळूचे आहे ना चिरलेलं, हे पहिले फोडणीमध्ये परतून घ्यायचंय. मी याच्यामध्ये एक सात आठ दाणे मेथ्यांचे टाकले, मेथ्या मस्त आहेत. नंतर आपण आपली रेग्युलर फोडणी करून घेणार आहोत. थोडीशी मोहरी, हिंग घालायचा, हिंग, हळद, हळद आणि मग याच्यामध्ये हे आळू जे आपण चिरून घेतलेलं आहेत ना, दांड्या आणि आळूची पानं हे जे चिरून घेतलंय हे आपण याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत थोड्याशा तेलावरती. आळूची पानं, गॅस मिडियम करते मी. आणि ह्या आळूच्या ज्या दांड्या आहेत, खालचे जे देठं असतात याची सालं काढून घ्यायची देठांची आणि मग बारीक बारीक देठं ती चिरायची असतात. अशा पद्धतीने बारीक देठं चिरायची, ती याच्यामध्ये मी टाकली. आता हे मस्त पाच मिनिटांसाठी परतून घ्यायचंय आपल्याला आणि थोडंसं शिजवायचंय, पक्क शिजवायचं नाही आपल्याला याच्यामध्ये, थोडंसं आपण शिजवून घेऊया. आळू जरी एवढंसं दिसत असलं तरी डाळीचं पीठ लावल्यानंतर ही जी भाजी आहे ही आळून येते आणि एवढी कढईच्या भरीची ही भाजी होणार आहे. याच्यावर मी पाच मिनिटांसाठी झाकण ठेवते.
आणि याला एक वाफ मस्तपैकी काढून घेऊया. आळूच्या भाजीला फोडणी दिल्यानंतर एक वाफ मस्तपैकी आलेली आहे. गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर हे बघा मस्त आळू शिजलेला आहे. हे थोडंसं गार होऊ द्यायचं. थोडंसं कोंबट झाल्यानंतर डाळीचं पीठ आणि हे आळू आपण एकाच वेळेस मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हे आळू जे आहेत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. हे मिक्सरचं भांडं, याच्यामध्ये आपण आळू काढून घेऊया. चला आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आळू आहे हे काढून घेऊया आणि याच्यामध्येच डाळीचं पीठ घालून हे आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. डाळीचं पीठ याच्यामध्ये का घालायचं, कारण आपल्याला डाळीचं पीठ वरून जर आपण घातलं तर त्याच्या गुठळ्या राहतात. कोणी कोणी असं घोटून करतं, पण मी मिक्सरमध्येच डाळीचं पीठ घालून घेते आणि हे छान एकदा फिरवून घेते, म्हणजे मग गुठळ्या राहत नाहीत. डाळीचं पीठ आपल्या चॉईसनुसार आपण घालायचं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता ही जी कढई आहे याच्यामध्ये आपण मिक्सरमधून जे वाटण करून घेतलंय ते तुम्हाला दाखवते. Aluchi bhaji हे बघा, हे असं घट्टसर वाटण मिक्सरमध्ये आळू आणि डाळीचं पीठ मी करून घेतलं होतं. याच्यामध्ये पाणी घालून हे आपण सरसरीत करून घेऊया. पाणी टाकून ही भाजी मी एकसारखी करून घेतलेली आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता मी गॅस लावून घेते. गॅस लावल्यानंतर ह्या भाजीमध्ये आपल्याला काळा मसाला मस्ट आहे, काळा मसाला घालायचा, तुमच्या चवीनुसार तुमच्या आवडीनुसार. लाल तिखट घालायचं आहे आणि मीठ घालून घेऊया आपण अंदाजाने मीठ. आणि एक उकळी आल्यानंतर थोडीशी भाजी गरम व्हायला लागली याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ मस्ट आहे, गूळ हा मस्ट आहे, दाखवते मी तुम्हाला, खूप छान लागते. नक्की या पद्धतीने भाजी करून बघा. हे बघा गॅस तर मी लावलेला आहे. याच्यामध्ये उकळत्या वेळेस गूळ घालूया. गूळ मस्ट आहे, गूळ याच्यामध्ये ऑप्शनल नाही, गूळ मस्ट आहे, गूळ लागतोच ह्या भाजीला. आणि आता मस्तपैकी एक उकळी काढून घेऊया. फोडणीमध्ये काय काय घालायचं हे पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. गूळ घातल्यानंतर भिजवलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ही हरभऱ्याची डाळ आपण याच्यामध्ये घालणार आहोत, कारण ती भिजवलेली आहे, ती अशीच घालायची.
हरभऱ्याची डाळ, दाणे, खोबरं, चिंच, गूळ हे याला व्यवस्थित प्रमाणामध्ये लागतं. याच्यामध्ये मी हरभऱ्याची ही डाळ घातली भिजवलेली. आता या भाजीला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची की जो गूळ आहे तो मस्तपैकी याच्यामध्ये मेल्ट व्हायला पाहिजे. भाजी एकदा उकळायला लागली की मग आपण फोडणी करायला घेऊया. मस्त एकीकडे उकळी यायला लागली, आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथे कढई ठेवलेली आहे. आता तेल थोडंसं तापत आलं की आपण फोडणी करून घेऊया. यातली एक जी कढी लिंबाची काडी आहे ही डायरेक्ट आपण भाजीमध्ये टाकायची, त्याचा वास खूप छान येतो. आता फोडणीला आपण मोहरी, याला जिरे मी घालत नाही, या भाजीला जिरे घालत नाही, मोहरी घालायची, हिंग, साधारणतः दोन ते अडीच पळ्या तेल मी घेतलेलं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये दाणे वगैरे तळून घ्यायचे म्हणून. भाजी एकीकडे उकळीला आली म्हणजे भाजी उकळायला लागली की आपण एकीकडे फोडणी करायला घ्यायची. बघूया, हे झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. लवंगी मिरची असेल तर कमी घ्यायची, कमी तिखट असेल तर तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकता. पण ही भाजी जास्त जळजळीत तिखट चांगली लागत नाही, त्याच्यामुळे मी मोजून दोन ते तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आपण तिखट आणि काळा मसाला सुद्धा ऍड करतो, त्याच्यामुळे जास्त तिखट चांगली लागत नाही. साधारणतः दोन ते तीन मिरच्या फक्त मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. गॅस मिडियम करायचा. नंतर याच्यामध्ये दाणे टाकून घ्यायचे, दाणे तळून घ्यायचे. दाणे थोडे तळून झाले की मग खोबरं टाकायचं, कारण खोबरं जळतं म्हणून लगेच खोबरं टाकायचं नाहीये. दाणे मस्तपैकी तळून घेऊया. दाणे नंतर याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता. हा एक काडी तशीच भाजीत टाकायची, नंतर काही पानं फोडणीमध्ये टाकायची. कढीपत्ता मस्त आहे. या भाजीला काळा मसाला, लाल तिखट, दाणे, खोबरं, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, नंतर मिरचीचे तुकडे, हे सगळं मस्त आहे. याने खूप छान चव येते. दाणे छान लाल होईपर्यंत परतायचे. मस्तपैकी फोडणी करून घेऊया आता. खूप छान लागते ही भाजी.
आमच्या शेजारी हॉस्टेल आहे, त्या मुली मला म्हणत होत्या आम्हाला ही भाजी जमत नाही, तुम्ही आम्हाला एकदा दाखवा म्हणून. म्हटलं आज चला, आज अनायसे मला ही भाजी करायचीच आहे, तर मग हा व्हिडिओ पण शेअर केला जाईल. त्याच्यामुळे दाणे मस्तपैकी परतायला लागलेत. ह्याच्यामध्ये हळद घालूया. हळद शेवटी घालायची हळद. नंतर याच्यामध्ये राहिले आपलं खोबरं घालायचं, खोबऱ्याचे काप. हे बघा, फोडणी मस्तपैकी होऊ द्यायची. आता ही फोडणी मी मीडियम गॅसवर जरा खमंग होऊ देते. वळूया भाजीकडे. भाजी मी इथे आता छान उकळून घेतलेली आहे. बघा भाजी थोडीशी घट्टसर झाली आहे उकळल्यानंतर. आता याच्यामध्ये चिंच घालायची असते, तर माझ्याकडे आज चिंच अवेलेबल नाहीये, तर तुम्ही चिंचेची पेस्ट वापरली तरी सुद्धा चालते. हे बघा, ही चिंचेची पेस्ट घालायची. साधारणतः अर्धी वाटी चिंच लागते आणि तेवढी याच्यामध्ये असते, म्हणून एवढं मी घातलेलं आहे. चिंचेची पेस्ट घेतली. चिंच गुळाचीच ही भाजी छान लागते, चव लागते आंबट गोड, म्हणून चिंच घातलेली आहे. गुळ मस्त आहे. आणि आता ही जी फोडणी केली हे छान मस्तपैकी आता आंबट गोड होणार आहे. आणि आता ही जी फोडणी आपण केलेली आहे ना, ही फोडणी आपण या भाजीला लाव त्याच्यामध्ये ओतून घेऊया. भाजी छान मस्त उकळलेली आहे, बघूया. फोडणी सुद्धा बघा किती मस्त खमंग झाली आहे. गॅस बंद करते. आता ही भाजी आंबट गोड चांगली लागते, गूळ तर घातलेलाच आहे, पण या भाजीची एक खास ट्रिक अशी की फोडणी केल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे साखर घालायची आणि मग ही फोडणी याच्यामध्ये जर टाकली तर ते अतिशय चविष्ट लागतं. या फोडणीमध्ये मी साधारणतः तीन चमचे साखर घालते. हे खूप चविष्ट लागतं फोडणीमध्ये घातल्यानंतर. ही साखर फोडणीत जर घातली ना आणि ती तुम्ही फोडणी भाजीवर ओतली तर ते एकदम सुंदर लागतं, नक्की करून बघा. भाजी मस्तपैकी उकळलेली आहे. आता ही जी फोडणी आहे या भाजीवरती आपण घालूया. ही अशीच भाजी मी ऑर्डरला सुद्धा करून देते. माझ्याकडे या भाजीची सुद्धा ऑर्डर येते, नुसत्या भाजीची ही भाजी सुद्धा आम्ही ऑर्डरला बनवून देतो, ती पण मी अशाच पद्धतीने करत असते. हे बघा, आज म्हटलं थोडेसे गेस्ट येणार आहेत आमच्याकडे, तर ही भाजी करावी, सगळ्यांना आवडेल म्हणून ही भाजी केली. आणि भाजी तयार आहे, मस्तपैकी भाजी आपल्या आळूची तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्ही पण ही आळूची भाजी अशीच आंबट गोड छान करून बघा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.